आई मुक्ताईची दिंडी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे पोहोचली आहे. त्या अनुषंगाने हरिभक्त पारायण रवींद्र हरणे महाराज, हरिभक्त पारायण भाऊराव महाराज सर, हरिभक्त पारायण नरेंद्र भाऊ नारखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली कोठली, तालुका Bhadgaon येथून पंढरपूर येथील वैकुंठवासी दिगंबर महाराज चिनावलकर यांच्या मठात पंढरपूर येथे उद्या दिनांक 4 जुलै शुक्रवार रोजीच्या पंक्तीसाठी आज रोजी दिनांक 3 जुलै गुरुवारी संध्याकाळी कोठली वारकरी ग्रामस्थ हा प्रसाद घेऊन प्रस्थान करणार आहेत. यावेळी महिला मंडळाचे योगदान लाभले आहे. आज ज्या आपल्या कोठली गावातून पुरणपोळीचा जो प्रसाद जात आहे पंढरपूर येथे, नेमकं नियोजन काय?
रामकृष्ण हरी. आपल्या कोडली ग्रामस्थांच्या वतीने आई मुक्ताईच्या दिंडीला पंढरपुरात उद्या संध्याकाळी म्हणजे 4 तारखेला संध्याकाळी पुरणाच्या पोळीचा जेवणाची पंगत असून हा हरिभक्त पारायण हरणे महाराज व हरिभक्त पारायण भाऊराव सर आणि हरिभक्त पारायण नरुभाऊ नारखेडे यांच्या वतीने आम्हाला सांगण्यात आलं की ग्रामस्थांच्या वतीने पुरणपोळी आपण पाठवावी आणि म्हणून आम्ही गावात प्रत्येकाला सांगून घरोघरी आमच्या ग्रामस्थांनी घरोघरी 5-5, 7-7, 10-10, 11-11 पोळ्या बनवून एक 1500 पोळींचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि आज संध्याकाळी आम्ही त्या पोळ्या घेऊन पंढरपूरकडे प्रस्थान करत असून उद्या संध्याकाळच्या पंक्तीला आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने हातभार लावून मुक्ताईच्या दिंडीला उद्याची पंगत चिनावलकर महाराज यांच्या मठात देण्याचे आयोजलेले आहे. तरी श्रीराम रामानंद संप्रदाय संस्थांच्या वतीने संपूर्ण कोडली ग्रामस्थांचे शतशः आभार. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.